मित्रांनो, मी सुदर्शन. तर आलो आता शेतात आणि आज पत्र्याच्या शेड मारलेला आहे नवीन. तर त्याच्या खाली थोडी जागा सुटली होती, सांद सुटली होती, ती बांधकाम करण्यासाठी. तर ते आज बांधकाम करायचं आहे. तर दाखवतो तुम्हाला. इकडं माल करायचा तिकडं. ह्याच्या खाली जागा आहे बघा, हे सगळे भरून घ्यायचे, हे सांद राहिलेली पूर्ण शेडच्या कडेने ह्या चारी बाजूनं. आणि इकडे शेजारच्या शेतात हो का चालू आहे ऊसतोड, मशीन आले तेव्हा तिकडून. इकडे वाहन उभारले सगळे.
तुला वेळ तेवढीच अजून त्याकडे.
हे इकडे इट आहे ते बघा ही सगळ्या. ह्या इकडे चुलवण होतं बघा इथं. ही जी गार दिसायला की खांदेल इथपर्यंत, इथं चुलवण होतं ऊसाचं, गुराळाचं. तर त्याच्या काढला विट आम्ही. हे इकडं सवत्या इटा, इकडे सवत्या येत्या आणि तिकडं काय थोडे तुकडे येते बघा आणि इकडे बी तुकडे पडले ते काही. हे जसं लागतील तसं तुकडे सवत्या इटा घालायच्या बांधकामात. मधून द्यावं लागतील एक मिनिट.
हिरवट दिसालय, त्याला जरा बांधावं म्हणून.
करावं लागतं. ढोलगे बी वाजवावं लागतंय, नाचावं बी लागतंय. हे कर, मिठा दे त्यांना. पत्रा लागल बरं का महाराज, ही कार झालेला आहे कापण्यानं. ते आता टाकणार.
हे असे खांबाचे गाळे येते बघा, दोन खांबाच्या मधलं. तर तसं हे जे अंतर आहे ही तीन ठिकाणी आहे, ही तिथं एक आहे, ह्याकडलं इथं मध्ये एक आणि ह्याकडला एक. तर ह्याकडचं झालं बघा, असे पाच थर लागले ते बघा इटाचे, एका गाळ्यात पाच लागले ते. पुढच्या बाजूला तर असे पाचच लागते ते मेन दरवाजाच्या. इकडं पाठीमागं वगैरे का इकडं लई थोडी जागा आहे, दोन ते तीन थर येतील, तेवढ्यात पाठीमागं होऊन जाते. आणि मित्रांनो, उसरान करायचा इथं शेतात, पाठीमागं एक तुकडा शेडच्या पाठीमागं, तर त्या ठिकाणी उसरान करायचा आहे. तर त्यासाठी कालपासून नांगर चालू आहे आणि काल थोडं झालं, निम्मं झालं, निम्मं राहिले, कारण की ते नांगरचे तिथे एक मांडी असते ती ट्रॅक्टरची, तर त्या ठिकाणी बिस्किट असते बघा, ती बिस्किट म्हणते त्याला कसला मला माहित नाही, तर ते हरवलं होतं तिथं नांगरच्या रानात ते काल, त्यामुळं काल नांगर राहिला. आज काकांनी घेऊन आले ते बिस्किट, तर ते बसवायला चालला, आता तुम्हाला बी दाखवतो.
हातात. मधून अडकावा आता तुरुत, पुन्हा साखळी काढल्यावर ही होतंय, कारण त्या साखळी अडकालय ती. कचात घाल कचात.
हे बाप्पा इकडे बघा, सोयाबीनमधलं मात्र निघालेलं सगळं चाळून वगैरे क्लीन करून स्वच्छ करून ह्याला पोत्यात भरले ते. ह्याला न्यायचं भरण्यासाठी जनावरांच्या घरला आता. ट्रॅक्टर पण झाला बघा चालू, इकडे चालव का नांगरणी.
आणि अशी बगळे हो का पाठीमागं येऊ लागली ती नांगरलेल्या रानात. झालं बघा मित्रांनो सगळं नांगराचं हो का. हे थोडं कॉर्नर एवढा कोपरा राहिलाय, एवढं झालं की मग झालं, एवढंच राहिलंय. इथलं जास्त येऊ द्यायचं नाही कडाला, थोडं घ्यायचं आहे फक्त, इथं पाईपलाईन असल्यामुळं. झालं तर मित्रांनो सगळं नांगराचं, गेलं ट्रॅक्टर. आता बाकीचं जे काम राहिले ते आम्ही करून घेता बांधकामाचं. जसं तुम्हाला पाहिजे तसं करा.
काय पण म्हणाले.
सुदर्शन म्हणाले. बॅरल भरावं काय?
नगर.
हा.
बॅरल एक रिकामं झालं वाटतं.
आता काय चालू होतंय म्हणलो की पाणी.
हा, रव्याच्यात चालू झाल्यावर कुठलं राहतंय चालू?
आता चालू होतंय म्हणलो की पाणी.
दोन अर्धे अर्धे का बरं केलं? एक एक करावं का अर्धा अर्धे?
बप्पा इकडं पाणी द्यायला हो का झाडावाला. इकडे शेपाची भाजी लावली आहे, इकडे पालकाची, इकडे झेंडूचं झाड आहे, हे पालकाचीच आहे, हे आहे भेंडी बघा, आणि इकडे वांग्याचे झाड आहे ते हो का. या सगळ्या झाडावाला पाणी द्यायला ते बप्पा हो का इकडून बोरचं.
हे एवढं झालं मित्रांनो बांधाचं, या चौकटीपर्यंत, दरवाजापर्यंत. आणि इकडं हे एवढं झालंय. हे बाकीचं राहिलेलं आता अजून उद्या चालू करायचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आपले व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.